नमस्कार, ट्रेंडी व्लॉग्सच्या या रेसिपी व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी इथं बनवले आहे मोमोज. त्यासाठी इथे मी एक मोठी साईजच्या पत्ताकोबी घेतली आहे, पण ती इथं मी अर्धीच यूज करणार आहे, कारण की इथे मी जे मोमोज बनवते आहे ते तीन ते चार लोकांसाठी बनवते आहे. त्यासाठी मी इथं अर्धी पत्ताकोबी घेतलेली आहे, तिला किसून घेतलेली आहे. बाकी इथे मी गाजर, टमाटर, शिमला मिरची, कांद्याची पात, आलं, लसूण, कांदा घेतलेला आहे. आता गाजरचे आजूबाजूचे जे देठ आहे ते कापून गाजरची साल काढून इथे मी गाजरसुद्धा बारीक किसून घेतलेला आहे. मोमोजमध्ये जे स्टफिंग करणार आहे त्यासाठी इथे मी गाजर आणि पत्ताकोबी किसून घेतलेले आहे. आजूबाजूला जे गाजर आणि पत्ताकोबी चिटकली ते इथे मी काढून घेतलेली आहे. एक कांदा घेतलेला आहे, कांदासुद्धा इथे मी बारीक चिरून घेतलेला आहे. यामध्ये कांद्याची पातमध्ये आलेला कांदा जरी कापला तरी चालतो. तुम्ही बघू शकता की इथे मी कांदा खूपच बारीक चिरलेला आहे, म्हणजे आपले जे स्टफिंग आहे ते एकसारखं होईल. आता हे कांदे, गाजर आणि पत्ताकोबीचं जे किस आहे ते एकत्र करायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. इथं मी थोडं एक्स्ट्रा मीठ टाकते आहे, म्हणजे त्यानंतर आपण जेव्हा मोमोज तयार करू तेव्हा मीठ टाकायची गरज नाही. मीठ या भाज्यांमध्ये छान मिक्स करायचं आहे आणि बाजूला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण मोमोजसाठी लागणारी चटणी तयार करू. इथे मी दोन टमाटे घेतलेले आहेत, त्यांना मोठी साईजमध्येच कापून घेतलेलं आहे. गॅसवर एका पातेलीमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आहे. इथे मी दीड ग्लाससारखं पाणी वापरलेलं आहे. त्या पाण्यामध्ये हे टमाटे टाकायचे आहे. दोन लाल सुक्या मिरच्या टाकायच्या आहेत. इथे मी एक जास्त तिखट आणि दोन साध्या असं मिरच्या टाकलेल्या आहे. सात ते आठ लसूणच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. तीन तुकडे आल्याचे टाकलेले आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. हे आता उकडू द्यायचं आहे. मोमोज तयार करण्यासाठी इथे मी एक वाटीसारखं मैदा घेतलेला आहे. ह्या मैद्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकून कणिक मळून घ्यायचे आहे. कणिक जास्त सैल मळायची नाही, घट्टसर कणिक मळायची. थोडंसं तेल लावून झाकून ठेवायचं आहे. आता चटणीसाठीचे टमाटे शिजून तयार झालेले आहे आणि मिरचीसुद्धा नरम झालेली आहे. आता यामध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवर आणि दोन चमचे पाणी टाकून कॉर्नफ्लॉवरची स्लरी तयार केलेली आहे. हे स्लरी टाकली की आपली जी चटणी आहे ती थोडी घट्ट होते आणि चवीलासुद्धा छान लागते. आता हे थंड होऊ द्यायचं आहे. मोमोजच्या स्टफिंगसाठी इथं मी एक शिमला मिरची बारीक कापून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता की शिमला मिरची एकदमच बारीक चिरलेली आहे, कारण की आपली पत्ताकोबी आणि गाजर ते किसलेलं आहे आणि कांदासुद्धा बारीक कापलेला आहे. कांद्याची पातसुद्धा बारीक कापून घ्यायची आहे. कांद्याची पातसोबत आलेला कांदासुद्धा इथे मी बारीक चिरून घेतलेला आहे. कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून घ्यायची आहे. आता इथे बाजूला ठेवलेली पत्ताकोबी, गाजर आणि कांद्यांना खूप पाणी सुटलेलं आहे. हे पाणी निथळून घ्यायचं आहे. आता इथे हाताने जर निथळायचं नसेल तर काय करायचं, एक सुती कपडा घ्यायचा, त्यामध्ये ह्या भाज्या टाकायच्या आणि त्या सुती कापड्यामधून पाणी सगळं काढून घ्यायचं, म्हणजे आपली भाजी कोरडी होऊन जाते. इथे मी पूर्ण काढून घेतलेला आहे आणि भाजी कोरडी केलेली आहे. ह्यामध्ये आल्याचं तुकडं बारीक किसायचं आहे आणि लसूणसुद्धा किसून टाकायचं आहे. आता मी इथं दहा ते बारा काळी मिरी घेतलेली होती, ती खलबत्त्यामध्ये कांडून घेतलेलं आहे आणि बाकीचे जे कापलेल्या भाज्या आहेत त्या यामध्ये मिक्स करायच्या आहेत. आता इथे मीठ टाकायची गरज नाही, कारण की ऑलरेडी आपण पत्ताकोबीला मीठ लावून ठेवलेलं होतं. आता एका गाळणीला इथे मी ग्रीस करून घेतलेलं आहे, म्हणजे जे आपले मोमोज आहे ते खाली तळाशी चिटकणार नाही. मोमोजसाठीची जी कणिक आहे ती सुद्धा आता छान मुरून गेलेली आहे. तिला आता आपण छान अशी मळून घ्यायची आहे. इथे मी कणिक मळून घेतलेली आहे आणि छोटे छोटे गोळे करून आपण जशा पाणीपुरीसाठी पुऱ्या करतो त्याच्यापेक्षा थोडी मोठी साईजच्या पुऱ्या लाटायच्या आहेत आणि मोमोज तयार करायचे आहे. इथे मी छोटे छोटे गोळे तयार केलेले आहे. आता हे गोळे आहेत त्यांना तेल लावून ठेवलेलं आहे, म्हणजे लाटताना सोपं होतं आणि पटकन लाटले जातात आणि खाली चिटकतसुद्धा नाही. इथे मी एक गोळा घेऊन पुरी लाटून घेतलेली आहे. पाणीपुरीची पुरीपेक्षा थोडी साईजमध्ये मोठी लाटलेली आहे आणि बारीक लाटलेली आहे. आता हे जे पत्ताकोबीचे सारण आहे ते यामध्ये फिल करायचे आहे. आपण जसं करंजी बनवतो तसाच शेप याला द्यायचा आहे आणि असं फोल्ड करून स्टीम करायला ठेवायचं आहे. एक एक करून इथे मी सगळे करून घेते आहे. बाकीचे जे मोमोज आहेत ते मी इथं मोदकसारखे केलेले आहे, कारण की माझी मुलगी म्हणे की मम्मा उकडीचे मोदक बनवते आहे, म्हणून मी तिच्यासाठी मोदकच्या शेपमध्ये हे मोमोज तयार केलेले आहे. तुम्ही बघू शकताय की आपले जे मोमोज आहेत ते छान इझिली फिल करता येत आहेत. आता एका मोठ्या कढईमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. जर तुमच्याकडे स्टीमर असेल किंवा मोमोज स्टीम करायचं जर भांडं असेल तर त्यामध्ये सुद्धा मोमोज छान असे स्टीम होतात. आता याला झाकण लावून ठेवायचं आहे. चटणीसाठीचे टमाटे आणि मिरच्या आहेत त्या गार झालेल्या आहे. आता याला मिक्सरमध्ये टाकून बारीक वाटून घ्यायचं आहे आणि छान अशी चटणी तयार करायची आहे. आता ही एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायची आहे. ह्या चटणीमध्ये शिजवताना मीठ टाकलेलं होतं म्हणून मिठाची आता आवश्यकता नाही. यामध्ये दोन चमचे टोमॅटो केचप टाकलेलं आहे. टोमॅटो केचपच्या ऐवजी व्हिनेगरसुद्धा टाकू शकतो. व्हिनेगर टाकलं तर जास्त दिवस चटणी टिकते, पण इथे मी दोनच टमाटे टाकून चटणी बनवलेली आहे. इथे मी मिक्स हर्ब्स टाकलेले आहे, ते ऑप्शनल आहे. मस्त अशी मोमोजची चटणी तयार आहे. आता आपले मोमोजसुद्धा वाफून तयार झालेले आहे. इथे मी पंधरा मिनिटांनंतर झाकण उघडून बघितलं तर मोमोज छान असे वाफून गेलेले आहे. आता याला मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. लवकरच भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you.